आपण आपल्या 2 मिनिटात
आज मी आता जास्त वेळ घेणार नाही, कारण की पहिलंच या सभेला उशीर झालेला आहे आणि सुजात आंबेडकर आपल्याला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. मी या प्रसंगी फक्त एवढं सांगतो की सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपण नगरसेवक आणि नगराध्यक्षासाठी उमेदवार उभे केलेले आहेत आणि या प्रभागातून कोण उमेदवार आहे ते आपल्याला ठाऊक आहे. मी या प्रसंगी फक्त आपणास विनंती करतो की आपण जे काही या नगरपालिकेला उमेदवार उभे केलेला आहे त्यांना जास्तीत जास्त मदत देऊन विजयी करावं, एवढीच या ठिकाणी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय वंचित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाचा, सुजात आंबेडकर अब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। सुजात आंबेडकर अब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा।
या ठिकाणी समता सैनिक दलाची आपल्या राजपुत्राला आपण सर्वजण सलामी देत आहोत. राजपुत्र सुजात आंबेडकर को सलामी देंगे. सलामी जय भीम, जय भीम, जय भीम. हा पीछे.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मामांना प्रिय अभिवादन करतो आणि इथे उपस्थित माझ्या माता भगिनी तसेच वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते, तुम्हा सर्वांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी, जय मल्हार, सलाम अलैकुम, जय भगवान आणि क्रांतिकारी जय भीम. आपण आज इथे जमलोय येणाऱ्या नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या इकडे आता महत्वाच्या निवडणुका आल्या आणि या निवडणुका मी याच्यासाठी महत्वाच्या मानतो कारण लोकसभा, विधानसभा याचे आमदार, खासदार कधी आपल्या एरियामध्ये येत नाही, कधी आपल्याला भेटत नाही आणि कधी तुम्हाला येऊन तुमचे प्रश्न कसे सोडवायचे, तुमच्या समस्या कशा दूर करायच्या याच्या बाबतीत कधी तुमच्याशी चर्चा सुद्धा नाही करत. एकदा तरी आमदार खासदार आले का इकडे?
आणि म्हणून मी म्हणतो की आमदार, खासदार ही वरची लोक आहेत, यांना पैसे कमवायचे, त्यांना कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे, त्यांना स्वतःचे ठेके घ्यायचे. दुसऱ्या बाजूला इकडचे जे नगरसेवक असतात ते आपल्या कामाची आणि महत्वाची लोक असतात, कारण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या रोजच्या जीवनामध्ये ज्या गोष्टींनी फरक पडतो त्या गोष्टी नगरसेवकाच्या हातात असतात, ते आपण समजून घेतलं पाहिजे. घरी वीज येते की नाही, घराला मीटर आहे की नाही, प्रत्येक घराला नळ आहे की नाही, नळाला पाणी येतं की नाही, आपल्या वस्तीमध्ये रस्ते आहेत की नाही, आपल्या इकडे हॉस्पिटल आहे की नाही, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर आहेत की नाही, आरोग्य केंद्र आहे की नाही, शाळा आहे की नाही, त्या शाळेमध्ये शिक्षक येतात की नाही, हा सगळा जो महत्वाचा कारोबार असतो त्याची आपल्या रोजच्या जीवनामध्ये फरक पडतो, हा नगरसेवकाच्या हातामध्ये असतो. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणारी निवडणूक आपल्या सर्वांची साठी खूप महत्वाची निवडणूक आहे. आपल्या वस्तीचा विकास करण्यासाठी, आपल्या गावाचा विकास करण्यासाठी आणि तसंच आपल्या घराचा विकास करण्यासाठी आपला हक्काचा नगरसेवक निवडून आणणं खूप गरजेचं आहे. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की नगर अध्यक्षासाठी मस्के साहेब उभे आहेत, राहुल बसे उभे आहेत आणि तसेच मस्के ताई या आपल्या इकडनं नगरसेविकासाठी उभे आहेत, प्रतीक्षक आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपले उमेदवार आहेत, आपल्या हक्काचे उमेदवार आहेत आणि निवडून येणारे उमेदवार आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला यावेळेस अंबेजोगाईमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवायचा आहे म्हणून फडकवायचा आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आपल्या हक्काचे आणि आपल्यासाठी लढणारे उमेदवार आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून द्या. आपल्या सर्वांना माहिती असेल की भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे, काय परिस्थिती चालू आहे. दलित समाजावरती, बहुजन समाजावरती, बौद्ध समाजावरती दररोज अन्याय अत्याचार होतो आणि ह्या परिस्थितीमध्ये जर आपल्यासाठी कोणी उभं राहून लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडीची लोक आहेत. आणि आपली जबाबदारी राहते की जी लोक आपल्याला लढतात त्यांना आपण ताकद दिली पाहिजे, त्यांना आपण बळ दिला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जास्तीत जास्त मतांनी जिंकू आणि हीच लोक आपल्या सेवेसाठी नेहमी उभी राहतील, एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम.